नमस्कार, मी संतोष पनाळे. देशातल्या प्रत्येक नागरिकासाठी देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी एक दिवाळीची भेट दिलेली आहे. त्यांनी जीएसटीमध्ये काही सुधारणा केलेल्या आहेत. जीएसटीचे जे 4 स्लॅब होते त्यामधील 2 स्लॅब त्यांनी कमी केलेले आहेत. तर काय सुधारणा आहेत या ते आपण एकदा थोडंसं पाहूया. शेतकऱ्यांपासून उद्योगापर्यंत आणि घरापासून व्यवसायापर्यंत नेक्स्ट जेन जीएसटीने सर्वांसाठी आणली आहे आनंद वार्ता. काय आहे ही आनंद वार्ता? दररोजच्या ज्या आपल्या गरजेच्या वस्तू आहेत त्याच्यामध्ये आता मोठी बचत होणार आहे. अशा कोणत्या कोणत्या वस्तू आहेत ते आपण पाहूया. Hair oil, shampoo, toothpaste, toilet soap bar ज्याच्यावरती अगोदर 18% GST होती ती आता मोदीजींनी केंद्र सरकारने 5% जीएसटीच्या स्लॅबमध्ये आणलेली आहे. टूथब्रश, शेविंग क्रीम यांना पण 18%हून 5%च्या जीएसटीमध्ये आणलेलं आहे. आपण जे बटर, तूप, चीज किंवा इतर काही डेअरीचे प्रोडक्ट आहेत त्याला त्यांनी 12%च्या स्लॅबमधून 5%च्या स्लॅबमध्ये आणलेला आहे. फ्री पॅकेज्ड नमकीन, भुजिया, मिक्सचर्स याला पण 5%च्या जीएसटीमध्ये आणलेला आहे. फिडिंग बॉटल्स, बाळांसाठीच्या नॅपकिन्स, क्लिनिकल डायपर्स हे सुद्धा आता 12%हून 5%च्या स्लॅबमध्ये आलेले आहेत. शिवणयंत्रे किंवा त्याचे पार्ट्स हे सुद्धा 5%च्या जीएसटीमध्ये आलेले आहेत. म्हणजे जवळपास 12%चा जो स्लॅब होता तो आता पूर्णपणे त्यांनी बंद केलेला आहे. आता हेल्थ केअर क्षेत्रासाठी काय दिलासा दिलेला आहे तो पाहूया आपण. इंडिव्हिज्युअल हेल्थ आणि लाईफ इन्शुरन्स ज्याला पूर्वी 18% GST होती ते पूर्णपणे 0 GST म्हणजे नील केलेला आहे. हा सगळ्यात मोठा दिलासा जर काही असेल तर तो लाईफ इन्शुरन्ससाठीचा हा खूप मोठा दिलासा केंद्र सरकारने सामान्य नागरिकांना दिलेला आहे, जो की 18% GST म्हणजे फार खूप मोठी GST होती, त्याला ती पूर्णपणे कमी करून 0 GST केलेली आहे. थर्मामीटर 18% GST होतं, त्याला 5%च्या स्लॅबमध्ये आणलेलं आहे. मेडिकल ग्रेड ऑक्सिजन 5%, diagnostic kits, reagents 5%च्या जीएसटीमध्ये आणलेला आहे. ग्लुकोमीटर, टेस्ट स्ट्रिप्स 5%च्या, चष्मे, आपण जे चष्मे यूज करतो त्यालासुद्धा 12%हून 5%च्या स्लॅबमध्ये आणलेला आहे.
तर सगळ्यात महत्त्वाचं आहे शिक्षण. केंद्र सरकारने हा खूप मोठा आणि धाडसी निर्णय घेतलेला आहे. बघा, शिक्षणासाठी आपल्याला ज्या काही वस्तू लागतात, नकाशे, चार्ट्स, ग्लोब्स, पेन्सिली, sharpener, crayons, pastels, exercise book, notebooks, eraser, ज्याच्यावरती 5% 12% पर्यंत GST होती, ते पूर्णपणे GST रद्द केलेली आहे, नील केलेली आहे. म्हणजे शिक्षण क्षेत्रासाठी हा खूप मोठा दिलासा केंद्र सरकारने दिलेला आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांनाही खूप मोठा दिलासा दिलेला आहे. शेतीसाठी लागणारे ट्रॅक्टर्स, त्याचे टायर्स, पार्ट्स हे पूर्वी याला 18% GST होती, याचा स्लॅब त्यांनी 5%च्या GSTमध्ये आणलेला आहे. बायोपेस्टिसाइड्स, मायक्रोन्यूट्रिएट्स 12%हून 5%च्या स्लॅबमध्ये आणलेले आहेत. ड्रिप इरिगेशन सिस्टीम म्हणजे जे शेतकऱ्यांना खूप आत्ता महत्त्वाचे आहे पाणी वाचवण्यासाठी, स्प्रिंकलर्स हे सुद्धा 12%हून 5%च्या GST स्लॅबमध्ये आणलेले आहेत. शेती, बागायती वनीकरणासाठी माती तयारी, लागवड, कापणी, मळणी यंत्रे हे सुद्धा 12%हून 5%वर आणलेलं आहे. हा खूप मोठा दिलासा शेतकऱ्यांसाठी आणि शेती क्षेत्रासाठी आहे. आता ज्यांना वाहन घ्यायचं आहे, मोटरसायकल घ्यायची आहे, कार घ्यायची आहे, अशांना सुद्धा खूप मोठा दिलासा केंद्र सरकारने दिलेला आहे. पेट्रोल हायब्रिड कार्स ज्या 1200 cc म्हणजे 4000 mm पर्यंतच्या आहेत, त्यापूर्वी 28%च्या स्लॅबमध्ये होत्या, त्याला 18%च्या स्लॅबमध्ये आणलेला आहे. डिझेल आणि हायब्रिड कार्स ज्या 1500 cc आणि 4000 mm पर्यंतच्या 28%च्या स्लॅबमध्ये होत्या, त्यासुद्धा आता 18%च्या स्लॅबमध्ये आणलेल्या आहेत. थ्री व्हीलर वाहने जे पूर्वी 28%च्या स्लॅबमध्ये होते ते 18%च्या स्लॅबमध्ये आणलेले आहेत. मोटरसायकल 350 cc किंवा त्यापेक्षा खालचे जे आहेत, 350 ccच्या खालचे, ते आता 28%हून 18%च्या स्लॅबमध्ये आलेले आहेत. मालवाहतूक करणारी वाहने ते सुद्धा 28%वरून 28%वर आलेले आहेत. म्हणजे वाहन क्षेत्रासाठी हा खूप मोठा दिलासा आहे. यंदाच्या दिवाळीला ज्यांना कार घ्यायची आहे किंवा ज्यांना टू व्हीलर घ्यायची आहे त्यांना जवळपास 50,000 ते 1 लाखापर्यंतचा फायदा यामुळे होणार आहे. आता इलेक्ट्रॉनिक उपकरणांसाठी काय बचत दिलेली आहे ते पाहूया. AC, air conditioners पूर्वी 28%च्या स्लॅबमध्ये होतं, ते आता 18%च्या स्लॅबमध्ये आलेलं आहे. टेलिव्हिजन म्हणजे TV 32 इंचीपेक्षा जास्तीचे जे TV आहेत ते पूर्वी 28%च्या स्लॅबमध्ये होते, ते आता 18%वर आलेले आहेत. मॉनिटर्स, प्रोजेक्टर्स ते सुद्धा 18%च्या स्लॅबमध्ये आलेले आहेत. डिश वॉशिंग मशीन जी पूर्वी 28%च्या स्लॅबमध्ये होती ती सुद्धा आता 18%च्या स्लॅबमध्ये आलेली आहे. म्हणजे केंद्र सरकारने हा खूप मोठा दिलासा सर्वसामान्य नागरिकांना, सर्वसामान्य भारतीयांना दिलेला आहे. यंदाची दिवाळी खूप गोड होती आहे असं वाटतंय. तर कसं वाटतंय आपणा सर्वांना, प्रेक्षकांना, की आपल्या प्रतिक्रिया, आपले कमेंट्स आपण कमेंट्स बॉक्समध्ये नोंदवावे आणि आणखीन काय करायला पाहिजे होत्या उपाययोजना ते सुद्धा आपण त्यामध्ये नमूद करा. धन्यवाद.